ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 15 जानेवारी 2026च्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 29मधून रिव्हरवूड सोसायटीमध्ये प्रचाराची फेरी केली. त्यामध्ये संस्थेतील अनेक पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि संस्थेचे सर्व भागधारक आणि संस्थेचे सर्व फ्लॅटधारक आणि नागरिक, मतदार उपस्थित होते. शेकडोंच्या उपस्थितीने खूप आम्ही भारावून गेलो. अनेक ठिकाणी आमच्या ओवाळण्या करून आरती करण्यात आली आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणीसुद्धा आमच्या बरोबर आहेत. मी त्यांना शाश्वत दिलेली आहे का आम्ही निवडून आल्याच्या नंतर इथे ज्या बी काही सुविधा बाकी असतील, आम्ही देण्याचा पूर्ण 5 वर्षात पूर्ण प्रयत्न केलेला आहे. परंतु किती पूर्ण केल्या तरी ते अपुरेच असतात. परंतु ज्या राहिलेल्या अपुऱ्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही तीन नगरसेवक कटिबद्ध राहू. मला पूर्ण विश्वास आहे की रिव्हरवूडमधील जवळजवळ 1800 ते 2000 मतदार आहेत. ते मतदार बंधू आणि भगिनी 15 जानेवारीला आम्हाला तिन्ही उमेदवारांना चांगल्या प्रकारे मताने निवडून देतील अशी मी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.